तू सांगतेस तसेच होईल. दुःखात ही आदर प्रेमाचा तसाच गोड राहील. तू म्हणतेस ना जमणार नाही मला आता, अश्रूंनी पुसून मी साऱ्या प्रेमाच्या वाटा. तुला न कळतील कधी त्या येता जाता, तुला न कळतील कधी त्या येता जाता. आता तुला दुरूनच पाहीन, आता तुला दुरूनच पाहीन, पाणावलेले डोळे लपवणे मग सहज येईल. सारे काही तू सांगशील तसेच होईल, सारे काही तू सांगशील तसेच होईल. जगण्याची रीत आता शोधायची आहे, जगण्याची रीत आता शोधायची आहे. कधी ना जुळलेली प्रीत काही सांगतही आहे. हरलोय, संपलोय, पण जगायचे आहे. सारे काही लपवायचे पण आहे. हो, तू सांगशील तसेच होईल. दुःखात ही प्रेमाचा आदर तसाच गोड राहील प्रिये, तसाच गोड राहील.